विश्रांतीनंतर गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाऊ नये आणि गावात शांतता नांदावी या उदात्त हेतूनं वाशीम जिल्ह्यातल्या देपूळ या ग्रामपंचायतीनं एक ऐतिहासिक ठराव केला आणि गावात दारूबंदी लागू केली. या ग्रामपंचायतीच्या 62 वर्षांच्या इतिहासात असा निर्णय प्रथमच घेण्यात आलाय. यामुळे सरपंच डॉक्टर प्रमोद गंगावणे यांचं सर्वत्र कौतुक होतंय. पाहूया याविषयी.
वाशीम तालुक्यातील देपूळ इथले अनेक तरुण दारूच्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे त्यांच्या घरामध्ये अशांतता निर्माण झाली होती. तसंच गावातलं वातावरण देखील दूषित होत होतं. युवा सरपंच डॉक्टर प्रमोद गंगावणे यांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून एकमतानं ग्रामसभेतून दारूबंदीचा ठराव मंजूर करून घेतला. देपूळ या गावात दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय घेतला गेला.
गावामधलची तरुण पिढी, युवा पिढी ही व्यसनापासून दूर राहावी, कारण आमच्या गावामध्ये वाढतं दारूच्या प्रमाणामुळे युवा पिढी ही बर्बाद होऊ लागली. त्यांचा संसारसुद्धा उद्ध्वस्त होतो आणि घराची बर्बादी होऊन पैशाची सुद्धा दारू पिदाडे बर्बादी करतात. त्यामुळे ग्रामपंचायतला हा कठोर निर्णय आम्हाला घ्यावाच लागला.
यानंतर गावात कोणीही अवैधरित्या दारू विक्री करू नये. दारूचं व्यसन जडलेल्यांनी देखील स्वतःला सावरून या व्यसनातून आता मुक्त व्हावं. गावात शांतता आणि सुव्यवस्था कायम टिकून राहण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन सरपंच डॉक्टर प्रमोद गंगावणे यांनी केलं.
गावामध्ये जी अवैध दारू विकल्या जात होती त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करून बंदी केलेली आहे आणि आता सर्व पोलीस स्टेशन वगैरे आम्ही कळवलेलं आहे. SP साहेबांना सुद्धा आम्ही कळवलेलं आहे आणि जो कोणी आता गावामध्ये दारू विकेल त्याची आम्ही स्वतः दारू पकडून देऊ.
दारूबंदीच्या या ऐतिहासिक निर्णयाचं विशेष करून महिलांनी तसंच ग्रामस्थांनीही स्वागत केलं.
गावातील जे समजा रोगराई लोकांमुळे जे दारू पिऊन जे त्यांचे सगळे शरीर खराब व्हायचं ते आता थांबल आणि जे ग्रामपंचायतनं निर्णय घेतला आहे याचं मी पुरेपूर स्वागत करतो. आणि
दारूबंदी झालीच पाहिजेत असं त्यांना ठर निर्णय घेतलं. पूर्ण सदस्य आम्ही पूर्ण पूर्ण येणं कमिटीनं आमच्या ठरवलंय की आपली दारू इथं बंद झालीच पाहिजे, आपली नवीन पिढी वाया नाही गेली पाहिजेत. त्याच्यासाठी सरपंचानं असा निर्णय घेतला, त्याच्या आम्हाला पूर्ण आम्ही त्याच्या संग पाठिंबा आहे आमचा.
आणि हा निर्णय सर्व महिलाकरिता खूप चांगला आहे आणि हा जो त्रास महिलांना खूप व्हायचा हा त्रास एकदम कमी झाला.
दारू विक्रीला आळा घालण्यासाठी उपसरपंच तसंच ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि पोलीस प्रशासनाचंही सहकार्य मिळत आहे अशी माहिती सरपंच डॉक्टर गंगावणे यांनी दिली. गावातला प्रतिसाद पाहून व्यसनाच्या विळख्यापासून गावाला मुक्त करून गावाचं सामाजिक आरोग्य जोपासण्यासाठी वाशीम जिल्ह्यातल्या इतर गावांनीही असा निर्णय घ्यावा असं गावातल्या महिलांना वाटत आहे. तसंच सरपंचांच्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुकही होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशीम.